माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील भाजी विक्रेत्याच्या मुलाचं राहत्या घरापासून कोणीतरी फूस लावून अपहरण केलं. शोधाशोध घेऊन अखेर पित्याने जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन तक्रार केली. आयान इरफान बागवान, वय वर्ष 17, राहणार बेगमपेठ solapur असे अपहरण झालेल्या कॉलेजकुमार मुलाचं नाव आहे. पोलीस त्याचा शोध घेत असून या प्रकरणी पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीत भाजी विक्रेते असलेले इरफान उस्मान गनी बागवान, वय वर्ष 49, राहणार 144 बेगमपेठ solapur यांनी म्हटले आहे की फिर्यादीचा मुलगा आयान हा विजापूर रोडवरील भारतीय विद्यापीठ येथे इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत आहे. फिर्यादी आपल्या कुटुंबासमवेत बेगमपेठ येथे वास्तव्यास आहेत. भाजी विक्रेत्याच्या व्यवसायावर त्यांची गुजरण चालते. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचा मुलगा घरातून बाहेर पडला. तो परत न आल्याने आजूबाजूच्या परिसरासह नातलगाकडे त्याची चौकशी केली, मात्र तो सापडला नाही. फिर्यादीने जेलरोड पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. कोणीतरी त्याला फुसलून अपहरण केल्याचं आरोप फिर्यादीमध्ये करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक फौजदार ZN Kazi करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.